का भांडण? काय काय पाहिजे? काय पाहिजे? काय काय कारण तर असेल ना? सकाळ सकाळी बोंबलायचं काय कारण आहे? जा एकटाच तिकडं. कपड्यांच्या घड्या करत बसले मी इथं आणि याला काय झालं अचानक काय माहिती. म्हटलं चला इथं बसलाय म्हणून बघूया काय करतोय. तर बाहेर गेला, मला म्हणतो बाहेर चल. काय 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 करायचं बाहेर? कुठं जायचं? पाऊस बघायला या या इकडे पाऊस बघा, दाखवते तुम्हाला सगळ्यांना. आता जरा उघडलाय पाऊस, तर हे बघा है ना, आता सगळं खाली बघा चिखल किती आहे, किती घाण आहे खाली इथं. आणि या या कार्ट्याला कळत नाही जरा सुद्धा. हाय याला अक्कल का? हाय अक्कल? कुठं जायचं म्हणतोय, बाहेर चल बोलतोय. आता कुठं नेतोय कुठं? ए ए ए ए नो नो, चल घरात निघ, घरात लवकर घरात या. चाल, चालला मोठा लाडात उड्या मारत माकडासारखा. हा इथं बसून राहा गपचूप, पावसा पाण्यातून कुठं जायचं नाही, कळलं? हा आणि त्यांचे पाय तू दाब आता, तुझे द्यायू नकोस त्यांना दाबायला, कळलं का? नुसता बाहेर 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 पाऊस येतोय, काय होतोय, पाय घाण होतोय, समजत नाही. हा ते बघा <laughs> माझेच पाय दाबा म्हणतोय. दे दे त्यांना पाय दाबाय, दे दे पप्पांना, दे दे दे. कोण दाबणार मग? अरे नो नो नो, बाहेर जाऊ नको टायगर, चान्स मारू नको लगेच बाहेर जायचा. कुठे गेला रे? गप्पा बस तिथं. सकाळ झाली रे झाली की चालला लगेच बाहेर चला बाहेर चला. कोण नाही, अंजूच्या घरी पण जायचं नाही. अंजू गेले कामाला, समजलं? तर अंजूच्या इथं पण जाता येणार. आ कुठंच जायचं नाही. वरडू नको नाही असं तोंडावर एक फटका दिला असा, असं फटका दे असं म्हणा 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 म्हणा, लय वरडतोय. कान्या कान्यावानी बघतोय कसा. खेळ बोलतोय माझ्यासोबत.
अरे पडला ना मोबाईल. बॉल दे त्याला, बॉल दे शोधून.
हम्म हात हात हाताने सांगतोय चोळत नका चोळू, नका चोळू. बघा आता कसा हाताला हे करेल परत. हे बघा हात, या हाताने चोळा हो, या हाताने चोळा. काय याला चोळायला लागतंय सारखं सारखं काय माहिती, याच्या अंगात घुसतंय तरी काय. चला मी चालले, काम करायचंय मला.
बॉल दे त्याला, बॉल दे.
बॉल बघते थांबा. चल देते तुला बॉल, या ये बॉल देते.
जा. सगळं तोंडात केस जातात, नाकात.
देते बोलली तर देते, ये लवकर. तुला कोंडत नाही तिथं जेवून उभा राहू नकोस. इथं आहे का? ये बघायला इकडं. कोणता पाहिजे बघायला ये लवकर. चल या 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 या, चल काम. हा बघ, तर या. हा बघ, हा आहे ना. हे बॉल कोणी आणलेले? चला हे बघा, बॉल आहेत हा टायगरचे, आपल्या फॅमिलीमधील भर ब यांनी दिलेले ना. हे आपले कोल्हापूरचे आहेत ना रावसाहेब नवले दादा, त्यांनी हे बॉल पाठवलेले. मस्त टणक बॉल आहेत. आणि ह्या माझ्या मावशी बोरिवलीच्या आपल्या फॅमिलीपैकीच आहेत, तर त्यांनी पाठवलेल्या पाठवलेले हे बॉल. तर त्याला टायगरला कोणता बॉल पाहिजे आता बघूया. कोणता पाहिजे मला सांग, तू सांग. हा पाहिजे का हा पाहिजे? हा नको. अरे हा मावशीचा बॉल नंतर खेळतो मग. बरं बरं जा. टायगरने हा बॉल निवडलाय, पण आता त्याला हा बॉल तुटणार नाही म्हणून परत येणार आणि तो हा बॉल घेऊन जाणार. आता मी हा बॉल इथंच ठेवते. हा बघूया त्याची मजा. ए बाबल्या, हा नको बॉल तुला. तो बघ, हम्म तोच घेतला. नको, तो खाली गेला. हा बघ, हा बघ, हा बघ इथे. ये ये घे इथून. अरे तो इथं गेला, इकडे गेला कुठं? भेटला, तोच घेऊन गेला. बरं बरं जा जा. हा बॉल ठेवते, नंतर घेईन. तसं काय नाही, कोणाला राग येऊ देऊ नका, नाही तर मावशीला वाटलं आमचा बॉल घेतला नाही म्हणून. तर टायगर दोन्ही बॉल खेळतो. आणि हे बघा, तुम्ही दिलेल्यांपैकी बरेच बॉल संपवलेत त्यांनी, एवढेच राहिलेले आहेत आता, तीन चार बॉल राहिलेत फक्त. नाहीतर मावशी म्हणाल की टायगरनी माझा बॉल नाही घेतला, आता आलाय तो बॉल शोधा आलाय वाटतं. आहे का तोंडात बॉल? आहे आहे आहे. जा जा वर बेडवर बस, जा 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 वरती या. चल या कम. गुड बॉय. बसा आता आमच्या सगळ्या गोदड्या घाण करा. बसा आता इथं बसणार. ते बघ ढकलतोय. आता का मी खेळत बसू का? तू बघा, बघायचं बॉल खेळण्याच्या नाकानी. नाक म्हणजे काय बॅट आहे का तुझी? बॅट आहे ते बघा असा खेळ. अरे माझ्याकडे खेळाय कोण नाही. बसले बघा कसं म्हणजे गप्पुड. याला लय सकाळ सकाळी ऊत येतोय, लय ऊत येतो सकाळ सकाळी गुदुडीला. बघा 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 सगळ्यांनी बघा.
अहो बघा बघा, सगळ्या प- सगळ्यांनी बघा, सगळ्या फॅमिलीनी बघा. हा हा पारोशी मुलगा विना आंघोळीचा, सकाळी उठतो आणि आंघोळ करत नाही हा घाणेरडा. हा बघा बघा वास कसा घेतोय. हा बघा, खाजकुजली खाजकुजली, हा खाजवतो सुद्धा अंग. हा टायगर, टायगर एकदम गंदा बॉय आहे. ए गंदा बॉय, ए गंदा बॉय, घाणेरडा मुलगा. हा मुलगा घाणेरडा ऐकतोय बघा कसा एका कानाने इकडे तिकडे बघतोय बघा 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 बघा. आता बघा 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 बघा, घे बॉल. बघा नाकाने कसं ढकलतोय हा. ढिशुक. खेळा खेळा. दादा गेलाय काल, काल गेला दादा आमचा अं, पिकनिकला, पिकनिकला गेला मित्रांबरोबर. ते ते बघा, जा आता एकटाच तिकडं, आणत नाही तर बस तिकडं जाणार. बॉलसाठी कुठेही जायला तयार आहे माझा बाबडे. ए येडिया, बॉल कुठे गेला आणि शोधतोय कुठे? ए मंद, हा बघ इथं आहे, हा बघ इथं आहे, इथं हा बघ, काढ. आता पप्पांच्या इथं जाईल. अरे नको ना टाकू बाबा, मी नाही आता खेळणार. अंधार झालाय, पाऊस येईल आता. चला चला, टायगरचं काय खेळणं असंच चालू राहील. चला म्हटल्यावर लगेच येतो या बघा. चला बोललेलं लगेच कळतंय, लगेच पुढं पुढंच. माझं काम पडलेलं आहे, सगळी भांडी लावायची पडलीत, कपड्यांच्या घड्या करायच्यात, दुसरे कपडे वाळवायला टाकायचे. तर मी कपड्यांच्या घड्याच करत होती. हे बघा कपडे कपाटं उघडूनच ठेवलेली. तर तेवढ्यात या पोराला मस्ती आली आणि हा लागला लगेच नखरे करायला. चाल आता फेकू नको हा, गप्प बस, पाऊस येईल बघ आता. पाऊस आता येणारच आहे, भरलाय पाऊस.